नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणाची पोळी. येथे मी 2 वाट्या चणा डाळ घेतली आहे. ही डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर माझ्याकडे लहान कुकर आहे, त्यामध्ये मी हे शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी 2 वाट्या चणा डाळीसाठी 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला एकदम पिवळ्या धमक पुरणपोळ्या हव्या असतील तर या डाळीमध्ये थोडीशी हळदही घालू शकता. मी येथे हळद नाही घातली. वर येऊ नये, उतू येऊ नये म्हणून यासाठी 2 चमचे तेल यामध्ये मी घातले आहे. हे चांगलं ढवळून घ्यायचं आणि मग कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. आता येथे मी मैद्याच्या पुरणपोळ्या करणार आहे, म्हणून त्यासाठी मी 2 वाट्या मैदा घेतला आहे. या मैद्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि एकदम वातड पोळ्या होऊ नयेत म्हणून मी येथे अर्धी वाटी तूप गरम करून घेतलेलं आहे. मीठ आणि तूप घातल्यानंतर हे मिसळून घ्यायचं आहे हाताने चांगलं. अर्धी वाटी तूप घातलेलं आहे मी येथे, गरम करून घालायचं आहे तूप, त्यामुळं आपल्या पुरणपोळ्या छान मऊसर होतील म्हणून थोडंसं कोमट करायचं आहे आणि मगच घालायचं आहे तूप. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन हा मैदा मळून घ्यायचा आहे. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर जास्त पातळ पीठ होईल. थोडं थोडं पिठामध्ये थोडं थोडं पाणी ओतायचं आणि मळून घ्यायचं आहे चांगलं. खूप असं ह्याला मळून घेतल्यानंतर जसं आपल्याला हवं तसं सैलसर पीठ हवं असेल तर सैल पीठ मळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आपल्याला लाटताना एकदम सरसर पोळ्या लाटल्या जातात. आणि घट्ट पीठ असेल तर खूप जोर द्यावा लागतो, त्यामुळे पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं सैलच राहील याची काळजी घ्यायची. आता मी येथे चांगलं हाताने असं माझ्या मुठीनेच त्याच्यामध्ये दाबून दाबून पुन्हा पुन्हा मळते आहे, त्यामुळे कुठेही एखादी गुठळी राहत नाही आहे पिठामध्ये. आणि हे छान एकमेकामध्ये एकजीव होऊन आपल्याला मऊसर कणिक मिळेल. असं छान हाताने पुन्हा पुन्हा मळून घ्यायचं आहे. हवं तर येथे तुम्ही तेलाचा हात घेऊनही मळू शकता, म्हणजे हाताला चिकटणार नाही आहे. थोडंसं तेल घेऊन तुम्ही मळलं किंवा असं अजिबात चिकटत नाही आहे आणि मग असा एकदम एकसारखा गोळा तयार होईल. हा गोळा तयार झाल्यानंतर आपल्या याला थोडं तेल लावायचं, गोल करून एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्या किंवा कापड याच्यावर झाकायचं, म्हणजे असं ओपन किंवा उघडं पीठ ठेवायचं नाही. आता मी ह्याला छान तेल लावून घेतलं आहे बघा, हाताने सगळ्या पूर्ण गोळ्याला तेल लावले आणि ही कणिक आपण अशीच भिजत ठेवणार आहोत. जोपर्यंत आपलं पुरण तयार होत नाही तोपर्यंत ही मैद्याची कणिक आपण अशीच मळून ठेवायची, एका बाजूला झाकून ठेवायची आहे. म्हणजे तोपर्यंत 1-2 तास हे छान असं भिजून द्यायचं, म्हणजे मग मऊ होते. तर इकडे आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या, कुकर थंड झाला आहे. आता पाहायचं ही डाळ शिजली आहे का. आता मी इथे एका बोटाने बघते आहे, डाळ पूर्ण अशी शिजून नरम झाली आहे. ही नरम झालेली डाळ असेल तरच पुरण छान होणार. आता इथे त्या डाळीतलं पाणी मी काढून घेतलं आहे. तर ह्या डाळीचं पाणीसुद्धा आपण ओतून द्यायचं नाही, तर ह्याचीच आपण आमटी बनवायची आहे. ह्या आमटीचा व्हिडिओ मी या आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. हे पाणी ओतून नाही द्यायचं, ह्याची खूप छान अशी झणझणीत आमटी तयार होते मसाला घालून. तर ह्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर टाकली आहे, ते तुम्ही पहा. आता इथे मी आपल्याला हे डाळ परतवून घ्यायचे, त्यासाठी एका कढईमध्ये मी थोडं तूप घातले. थोडंच घालायचं आहे तूप, जास्त नाही घालायचं म्हणजे चिकटणार नाही तेवढंच. आता ही डाळ मी कढईमध्ये घेतली आहे सगळे. आता ह्या डाळीमध्ये आपल्याला थोडंसं चिमटवर मीठ घालायचं आहे चवीसाठी, खूप जास्त नाही घालायचं. आणि आता इथे मी 1 वाटी किसलेला, बारीक किसून घेतलेला 1 ते 1.5 वाटी, जास्त गोड हवा असेल तर 1.5 वाटी गूळ घालायचा, जास्त गोड नको असेल तर 1 वाटी गूळ किसून घातलेला आहे. आणि एक मोठा चमचा साखर घातली. साखर आणि गुळाची टेस्ट खूप छान येते म्हणून मी येथे साखर वापरली. तुम्हाला साखर घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि हे गरम ह्याच्यावर आता गूळ आणि आपलं गूळ, साखर आणि चणा डाळ छान मिक्स करून घ्यायचे. इथं गूळ विरघळला आहे, साखर विरघळले आहे, त्यामुळे हे पुरण आपलं पातळ दिसतंय. तर हे पातळ झालेलं पुरण आपल्याला छान सुकवून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे इथे आपल्याला, मोठ्या गॅसवर हे परतत राहायचं आहे सारखं, म्हणजे मग खाली चिकटत नाही आहे. हे पहा, असं मिश्रण पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. घाबरून जायचं नाही, कारण हे गूळ आणि साखर घातल्या की पातळच होतं. मग पातळ झालं की अरे बापरे आता कशा पुरणपोळ्या करणार असं नाही. हे पूर्ण पातळ झालेलं पूर्ण सुकेपर्यंत परतून घ्यायचं. खूप छान असं परतून घेतलं ना की हे पूर्ण सुकून जातं. हे बघा कसं ह्याच्यातलं सगळं पाणी सुकून गेलेलं आहे आणि आपलं पुरण एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी वेलची पूड आणि एक जायफळ थोडंसं किसून घातलेलं आहे. वेलची आणि जायफळ पूड, त्यामुळे छान मस्त असा सुगंध येईल याला. आता हे पुरण थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर जर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये पुरण यंत्रामध्ये पुरण वाटून घ्या, किंवा मग माझ्याकडे अशी चाळण आहे बारीक ह्याची. आता ह्या चाळणीमध्ये मी हे पुरण वाटून घेणार आहे. आता हे थोडंसं गरम आहे म्हणून मी थोडं थोडंच घेतलं आहे. तुम्ही कशाने वरून घासून हे करू शकता. जर पुरण यंत्र असेल त्यांनी पुरण यंत्रामध्ये केलं तरी चालेल. हे पहा, हे असं किसल्यानंतर खाली आपल्याला पूर्ण, हां हे पहा, असं बारीक पुरण झालेलं आहे. आता असं बारीक वाटून पुरण झाल्यानंतर आपण पीठ मळून ठेवलं होतं त्याच्या मी आता इथे गोळ्या करून घेत आहे. जेवढा आपण मळलेल्या पिठाचा गोळा घेऊ तेवढंच किंवा थोडंसं कमी तेवढंच घेतलं तरी चालेल, त्याच्यापेक्षा जास्तही बसू शकतं, तुमच्यावर आहे. असा गोळा करून हातानेच मी त्याचा वाटीसारखा आकार करून घेते. हे बघा, हे कशी वाटी तयार झाली आहे. आणि त्याच्या तेवढ्याच आकाराचा गोळा आता मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. हाताने असं छान आधी अंगठ्याने ते सारण पूर्ण पुरण पूर्ण आतमध्ये दाबून घ्यायचं आणि असं वरून गोल गोल हातानेच गोल करून पुन्हा त्याची वर शेंडीसारखं येईल ते तिथेच दाबून घ्यायचं, म्हणजे ते तोंड उघडं राहत नाही त्याचं आणि आपली पुरणपोळी फुटत नाही. हां, आणि मग जर तुम्हाला गोल करायचे असेल, हे हाताने असं एकसारखं हातात फिरवून घेतलं की पुरण चारी बाजूला सगळीकडे पसरलं जातं. मग हे आपण मैद्यामध्ये किंवा जर तांदळाच्या पिठीवर पुरणपोळ्या लाटल्या तर छान होतं. मी आता इथे मैदाच घेतला आहे आणि त्याच्यावर अशी पुरणपोळी लाटून घेत आहे. हलक्या हाताने पोळी लाटायचे. जर तुम्हाला मोठा गोळा नको असेल तर तुम्ही छोटा गोळा घेऊन जेवढं पिठाचा गोळा घेऊ तेवढंच पुरण घ्यायचं आणि पुरणपोळी लाटायची. आता इथे मी खूप मोठी अशी झालेली आहे माझी तवा एवढीच पूर्ण, तुम्ही लहान घेतली तरी चालेल. ही पुरणपोळी टाकल्यानंतर तवा गरम करून त्याच्यावर टाकायचे. हे पहा कशी मस्त अशी झालेली आहे. एकसारखं समप्रमाणात जर तुम्ही घेतलं तर पुरणपोळी फुटत नाही. आणि मग याच्यावर तूप घालून घ्यायचं. आता मी इथे तूप टाकलेलं आहे. उलटण्याने पसरवून घेत आहे. खूप असं दाबायचं नाही, खूप हलक्या हाताने मऊसर ही पुरणपोळी होते, त्यामुळं खूप दाबायचं नाही याला. हे बघा कसे छान टम्म फुगले. जर तुम्ही ह्याच्यात हळद घातली तर ह्या पुरणपोळ्या पिवळ्या होतात. मला हळद आवडत नाही म्हणून मी नाही घातली. जशी आहे तशीच डाळ ठेवली आणि अशी छान बघा कशी मस्त फुगले पुरणपोळी. यावर तूप घातलं आणि या तुपाचा खूप छान असा सुगंध घमघमाट सुटलेला आहे. आपल्या वेलची आणि जायफळ पुड्याचा पण ह्याला मस्त हे मिळालेलं आहे. छान अशी आपली पुरणपोळी आता इथे सगळ्या बाजूने भाजून घ्यायचे. घडी करून घेतली आहे मी आता पुरणपोळीची. जेव्हा तुम्हाला आवडत असेल तर जास्त तूप याच्यामध्ये घेऊन तुम्ही खाऊ शकता. हे आता मी झालेली आहे आपली पुरणपोळी.